MaharashtraLokNews channel.
संजीवनी दवाखाना हिंन्दूस्थान मेडिकलचे हरिभक्त पारायण महेश गिरी महाराज यांच्या हस्ते उद्घाटन. कार्यकारी संपादक बी डी सवडे. टेंभुर्णी शहरातील पहिले स्त्रीरोग तज्ज्ञ व बालरोग तज्ज्ञ संजीवनी दवाखान्याचे गौरीशंकर मठाचे मराठी मठाधिपती महेशगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजा करून शुभारंभ करण्यात आला. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी शहरातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी महिला डॉक्टर उपलब्ध झाले आहेत. शिवाय बालरोग तज्ज्ञ डॉक्टर लहान मुलांच्या आरोग्यासाठी आ ग्रामीण भागातील एकमेव आरोग्य सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. यावेळी माननीय जिल्हा परिषद सदस्य शालिकराम म्हस्के, जनार्दन भक्त मंडळाचे परमपूज्य पिंपळे महाराज यांची उपस्थिती होती. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी शुभ आशीर्वाद देताना महेशगिरी महाराजांनी म्हटले की, ग्रामीण भागातील रुग्णांना शहरासारखी सुविधा उपलब्ध करून दिली. गरोदर महिला, लहान मुलांना योग्य उपचारासाठी आता संजीवनी दवाखान्याची जबाबदारी आहे. ग्रामीण भागातील रुग्णांना अल्प दरात सेवा उपलब्ध करून द्यावी. रुग्णसेवा ही ईश्वर सेवा म्हणून डॉक्टरांनी रुग्णांना सेवा द्यावी, असे महेशगिरी महाराज यांनी सांगितले. यावेळी संजीवनी दवाखाना संचालक मंडळ, गावकरी, नागरिक यांची उपस्थिती होती. यावेळी अनेक मान्यवरांनी नूतन संजीवनी दवाखान्यास व डॉक्टरांना शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर सवित्रा एक कदम स्त्रीरोग तज्ज्ञ, D G O doctor Vitthal Deshmukh बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर शीतल वायाळ महिला रोग तज्ज्ञ, डॉक्टर प्रदीप पंडित बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर अस्लम मोमीन जनरल फिजिशियन, सर्व M B B S M D डॉक्टरांची टीम संजीवनी दवाखान्यात कार्यरत राहणार असल्याचे सौ ऋतुजा अंभोरे, विठ्ठल रांधवन यांनी सांगितले. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी बी डी सवडे, कार्यकारी संपादक.